नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, कुर्तोडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथे आलो आहे. तर अ, दादांनी आपल्या आयकॉनिकचे दोन फवारणी घेतल्या आहे. मेघमनीच्या आयकॉनिकच्या दोन फवारणी यांच्या झालेल्या आहे. तर त्यांच्याविषयी आपण मनोगत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय त्यांना वाटलं आहे त्याचे रिझल्ट. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगा.
नमस्कार. दगडूजी नानाराव जाधव, मुक्काम पोस्ट कुर्तडी, तालुका हदगाव.
बरं बरं. तर कधीची अ, कपाशी आहे तुमची? किती दिवस?
कपाशी आहे सर आपली जवळपास एक जून,
एक जूनची लागवड आहे, बरोबर.
एक जूनची आहे, एक जूनची लागवड आहे.
हां
आणि त्यानंतर जे काही आपल्याला आयकॉनिकचे प्रोडक्ट आपण वापरले आहेत ते पूर्ण काही आमचे रिझल्ट आम्हाला नंबर एक वाटले सर.
हां, कसे रिझल्ट वाटले तुम्हाला आयकॉनिक?
आम्ही आज दहा वर्षामध्ये पहिलीच वेळेस कापूस लावला आहे.
अच्छा, आयकॉनिकचं जे तेव्हा तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला काय काय कंट्रोल जाणवले आयकॉनिक?
हा, आणि बिल हा आम्हाला म्हणजे जे काही पांढरी कीड होती, तुडतुडे होते, हे काही जे इतर रोगराई होती ती एकदम फ्रेश झाली.
हां हां हां
आणि जे प्लॉटचा जे कलर होता, जसा आपण माणूस फ्रेश झाल्याच्या नंतर एकदम सुशोभित आणि टवटवीत दिसतो, त्या प्रकारे हे स्प्रे घेतल्याच्या नंतर एक आठ दिवसाच्या अगोदर प्लॉटनं आपला पूर्ण कलर बदलला.
हां हां, बरोबर.
हा
आणि मग त्याच्यामुळे तो पहिला फवारणीचा रिझल्ट बघून तुम्ही नवीन फवारणी परत त्याच औषधाची घेतली आयकॉनिकची,
हा त्याची परत औषधाची त्याच फवारणी घेतली आयकॉनिकची, कारण जे रिझल्ट देते ते सोडून मग दुसरं कशाला घेत बसायचं, याविषयी विचार करून आम्ही
बरोबर. तर आपण बघितलं की दादांनी ज्यावेळी पहिल्या वेळी आयकॉनिक फवारणी केली त्यावेळी त्यांच्या प्लॉटवर पांढरी माशी, तुडतुडे, मावा, थ्रिप्स याचा अटॅक होता आणि त्यांना पहिल्या पहिला फवारणी जेव्हा आयकॉनिकची केली तर खूप चांगले त्यांना रिझल्ट जाणवले. आणि त्याच्यानंतर परत त्यांनी रिपीट त्याच औषधाचीच फवारणी साधारणतः बावीस ते तेवीस दिवसानंतर परत रिपीट फवारणी घेतली. आणि आज आपण बघू शकतो की दुसरी फवारणी केल्यानंतर पंचवीस दिवस झाले तरीसुद्धा या प्लॉटवर कुठलाही रोग किडी किंवा कुठलाही अटॅक नाही आहे. आणि प्लॉटची हाईट, प्लॉटला लागले झालेली सिटिंग हे आपण इथे बघू शकतो. तर बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
बाकी शेतकऱ्यांना एवढंच सांगणार सर की आपल्याकडून जर कोण्या शेतकऱ्याचा काही फायदा होत असेल तर आपण इतरत्र कोणत्याही कंपनीचे प्रोडक्ट न वापरता आयकॉनिक जे जर आम्ही अनुभव घेतलेला आहे, आम्ही जे अनुभवलं ते सांगायला हरकत नाही.
हम्म. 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 बरोबर
कारण आपल्याकडून जर कोणाला काही फायदा होत असेल तर दुसऱ्या मार्गाने जात असताना त्याला चांगला मार्ग दाखवून त्या मार्गावर आणून जर आपल्यासोबत तो पण समोर येत असेल तर त्याला आणण्याचे प्रयत्न आपण करायलाच पाहिजे.
बरोबर.
शेतकरी हा त्याचा फायदा घ्यायलाच पाहिजे.
शेतकऱ्यांनी जरूर आयकॉनिक वापरून त्याचा फायदा घ्यायला पाहिजे.
शेतकरी या नात्यानं आपण प्रत्येकाला सांगायला पाहिजे की बा आपण आयकॉनिक आणा, आम्ही रिझल्ट घेतलेला आहे, त्याचा आम्ही अनुभव घेतलेला आहे आणि आपल्याला जे अनुभव आला ते आप आपले अनुभव आले अंगा इतराशी सांगा, ते आपण कार्य करायला पाहिजेत.
हम्म. बरोबर. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद दादा.